सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर बघितलंच असेल तुम्ही, 7:30 वाजलेत आणि आता माझा निम्मा स्वयंपाक झाला आहे. फक्त आता पुरणपोळी लाटायची आहे आणि भात काय फक्त कुकरमध्ये घातला तर होऊन जातो शेवटी. तर भांड्याचा बघा राडा किती पडला आहे आणि पाणी नाही, काय करावं हे सुचत नाही. फक्त आता माझी आंघोळ झाली आणि मी आंघोळ झाली की स्वयंपाकाला लागलेले आहे, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि सगळ्याच पोळ्या लाटून घेणार आहे, कारण डब्यात भरून द्यायच्या आहेत. त्यामुळे तर म्हटलं त्यासाठी पटपट अशा आधी स्वयंपाक आवरून घ्यावा आणि नंतर बघावं पाण्याचं काय करायचं ते. तर अजून गुढीसुद्धा उभा करायची आहे. तर आता नाही म्हटलं तर 7:30 वाजून गेलेत आणि पुरणपोळीला नाही म्हटलं तर अर्धा तास लागतोच. तर पावशेर डाळ शिजत घातलेली आहे. पावशेर डाळ आणि गूळचं मिक्स पुरण केलेलं आहे. तर छान अशा आज पुरणपोळ्या मला जमलेल्या आहेत. गेल्या वेळेसपेक्षा आज छान झालत्या सगळ्या पुरणपोळ्या, मस्त टमटमीच अशा फुगलेल्या. आणि बघू शकताय मी असं नैवेद्य काढलेला आहे. गुळवणी, आमटी, भजी, पापड, भात आणि पुरणपोळी. तर अशा पद्धतीने साधं सिंपल असं ताट तयार केलेलं आहे. आणि गुढीलासुद्धा नैवेद्य दाखवल्या. फक्त आता इथली पूजा झाली की देवघरातसुद्धा नैवेद्य दाखवते, त्यासाठी हे साईडला काढलेलं आहे. तर बघू शकताय मंदिरातसुद्धा देवघरातसुद्धा छान अशी मी पूजा आवरून घेतलेली आहे. आणि जी काल गाय आणि वासरू आणलेलं गोमाता, तिचीसुद्धा आज छान अशी पूजा केलेली आहे. किती भारी वाटते ना बघा, मंदिरात वेगळाच असा, देवघरात असं छान असं वाटायला लागलं. आणि मला खूप दिवसापासून घ्यायची होती, पण आता ती मला समजेना कुठल्या साईडला ठेवावी ही समजेना. तर ताईनो तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी तात्पुरती म्हणजे आता पूजलेले आहे, नवीन वर्ष आहे म्हटलं चला पूजा करावी, पण आता ती कुठं ठेवायची कुठं ठेवू नये हे माहीत नाही, त्यासाठी बघूया नंतर मग तुम्ही सांगितल्यानंतर मी चेंज करेल. तर अशा पद्धतीने वरतीसुद्धा हार वगैरे घातलेला आहे, जी घाटी असते तीसुद्धा लावलेली आहे. आणि अशा पद्धतीने आज पूजा केली आहे. आणि सर्वांना श्री Swami samarth. तर आता अन्वीचा आवरते, कारण ती खूप उशीर झालं थांबले.
सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
बोल, मी कशी तयार झाले?
कशी तयारी झाली माझी?
कशी छान दिसते का मी?
छान दिसते का मी?
आता गोल फिर बघू दे. अरे अरे, हळू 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 हळू.
तर अन्वी छान अशी रेडी झालेली आहे गुढीपाडव्याला, हो ना अन्वी?
हा.
हां, इकडं बघ. तर मस्त असं तिने मेकअप केलाय, तिच्या हातानेच तिने केलाय, फक्त मी कानातलं घातलंय तर, हो ना.
हो.
तर तिला असे कानातले घालाय खूप आवडतात. आणि काल घेतलेलं गळ्यातलं
गळ्यातलं मध्ये नाही का कानातलं भेटलं.
आणि हेअरबँड पण कालचंच आहे ना, मॅच झालंय.
हा.
हा बर,
हा. हळदीचा ड्रेस घातलाय.
हळदीचा, कोणाच्या हळदीचा? तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता माझं घरातलं आवरलेलं, फक्त आता भांडी घासायची होती, खूप भांडी आहेत आणि खरंच पाणी आलं ते खरंच बरं वाटायला लागलं. तर आता इथं मी साईडच्या दीदीला म्हटलेलं रांगोळी काढ, कारण आता मला टाईम पण नव्हता आणि तिला खूप आवडती रांगोळी काढाय आणि छान पण काढते, मला काही एवढी जमत नाही. तर अन्वी आणि त्या दोघी काढत होत्या आणि अशी आम्ही गुढी उभा केलेली आहे. लग्न झाल्यापासून पहिल्यांदा म्हणजे फर्स्ट टाईमच गुढी उभा केली, ह्याच्या अगोदर नव्हतो करत, पण ह्यावेळेस केली. आणि ही रेड कलरची साडी गुढीला लावली. तर त्या ग्रिलमुळे काही व्यवस्थित अशी उभा करता आली नाही. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami samarth आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. हे नवीन वर्ष तुम्हाला छान असं आरोग्याचं, सुखी समृद्धीचं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, सकाळपासून काय व्हिडिओ शूट करणं झालं नाही, थोडं जेवढं होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला आणि गुढी उभारताना पण नाही झालं, कारण सकाळी एवढी धावपळ झाली, आम्हाला काल पाणीच आलं नाही रात्री आणि सकाळी अक्षरशः आंघोळीलासुद्धा पाणी नव्हतं. खूप तारांबळ उरलेली सकाळी सकाळ. आणि नंतर मग 9 वाजता पाणी आलं, तिथून मग मी लवकरच आंघोळ केली, मी खालनं जाऊन पाणी आणलं, आंघोळ वगैरे मी केली, स्वयंपाक आवरायचा होता त्यासाठी. आणि मग माझा स्वयंपाक लवकरच झाला, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलंच असेल. तर मग नंतर मग ते अन्वीच्या पप्पाला सुद्धा जायचं होतं गॅरेजला, मग त्याला सुद्धा खूप लेट झाला, तरी गुढी उभा करून जेवण वगैरे करून आणि डबासुद्धा भरून दिला. आणि नंतर मग माझं घरातलं बाकीचं काम, कारण पाणी आलं म्हणून भांडी वगैरे झाली नाही तर खूप अवघड झालं असतं. आज सणासुदीचं म्हणजे काय पाणी नसलं ना डोकं चालत नाही आणि काय काम करावं हेच कळत नाही. तरीसुद्धा स्वयंपाक मी सकाळ सकाळ आवरलेला, कारण पुरणपोळीचा स्वयंपाकाला उशीरच लागतो, त्यासाठी स्वयंपाक मी आवरून घेतलेला. तर अशा पद्धतीने मी आजचा लुक सिंपल असा केलेला आहे. साडी माझ्या लग्नातली तेल साडी म्हणून होती ती घेतली, पण ह्याच्यावरचा आता ब्लाऊज काय बसत नाही, तब्येत वाढल्यामुळे ब्लाऊज बसत नाही, मग ही दुसऱ्या पैठणीवरचा मी ब्लाऊज घातलेला आहे. तर चला बघूया आता संध्याकाळपर्यंत काय काय होते ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करीनच, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला गुढी दाखवते.
अशा साड्या नवीन आहेत पण ते धुतलेले होत्या, घातलेले होते आणि ही साडी फक्त मी घातलेली नव्हती. ती साडी मी गुढीला नेसवलेली आहे, रेड कलरची आहे. आता काय ऊन डोळ्यावर येते त्यामुळे व्यवस्थित असं दिसलं नाही. तर आता बऱ्याच ताईंच्या कमेंट येते की ताई एकच व्हिडिओचा टायमिंग फिक्स ठेव, कारण आम्हाला कळत नाही तुझा व्हिडिओ कधी येतोय कधी नाही. तर उद्यापासून मी प्रयत्न करणार आहे बरोबर 2 ते 2:30 या दरम्यान व्हिडिओ अपलोड करायचा, किंवा कधी कधी थोडासा उशीर होईल, म्हणजे 3च्या आत व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊनच जाईल. प्रयत्न करणारच आहे आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे, कारण बऱ्याचशा ताई वाट बघतात आणि मग नंतर कमेंट करतात की ताई आम्ही किती वाट बघतोय, कधी व्हिडिओ येणार. खरंच खूप वाईट वाटतं. साठी बघूया, एक टायमिंग फिक्स केलेला आहे, त्या टायमिंगला येणार आणि डेली व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करणार आहे. थोडंसं टेरेसवर जाऊन थोड्याशा रील्स वगैरे शूट करते जरा. आता शिरवाळ पण पडले, म्हणजे असं ऊन सावली आल्यासारखं झाले, छान येतील. तर थोडेसे फोटो आणि काही रील्स जाऊन काढते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर आता नाही म्हटलं तर 5:45 झालेत आणि आता गुढी उतरायची होती, कारण आमच्या इकडे म्हणतात की दिवस मावळायच्या आत गुढी उतरायची. तर आता अन्वी आणि मी नैवेद्य वगैरे दाखवला, हळदी कुंकू लावलं आणि आता गुढीसुद्धा उतरून घेतो, काढून घेतो. आणि काय झालं इथं अडकूनच बसली साडीवरच्या पत्र्यामध्ये, निघतच नव्हती, कशी काढायची हेच कळत नव्हतं. तर अन्वीला म्हटलं थांब मी आता स्टूलवरती चढते आणि व्यवस्थित अशी काढते, कारण ग्रिल असल्यामुळे जरा थोडंसं हे होत होते, अडचण होत होती गुढी उभा करताना सुद्धा आणि काढताना सुद्धा तसंच झालं. तरीसुद्धा सकाळी मी तांब्या लावाय घेतलेला वरती, पण तो तांब्या काय आतमध्येच बाहेरच जात नव्हता, गुंतून असा अडकूनच बसला. मग छोटा एक ग्लास होता तो लावलेला. तर अशा पद्धतीने आम्ही पहिल्यांदा गुढी उभा केली. आणि गावाकडे कसे जागा मोकळी असते आणि खूप उंच उंच असे बांबू असतात आणि असं आम्ही म्हणायचो कुणाची गुढी उंच आहे बघायची, आणि खरंच खूप उंच उंच, पण इथं काय आता जागा नसते, कोण कोण तर तुळशीच्या ह्याच्यामध्येच गुढी उभा करतात. तर मी काल एक असा बांबू आणलेला आणि उभा अशी म्हणजे तिरकीच उभा केली, कारण सरळ करायची तर वरती पत्रा होता, त्यामुळे अशी तिरकी केलती. तर झालेला आज गुढीपाडवा अशा पद्धतीने सेलिब्रेट. तर अन्वीचं बघा काय चाललेलं आहे, जो गुढीचा हार काढलेला तोच घालून बसले आणि तिला म्हटलं घाटी खातर नको, मला नाही आवडत. आम्ही लहानपणी ह्या घाटीसाठी किती रडायचो पडायचो, कारण गुढीपाडवा म्हटलं की ते गळ्यात घालून इकडं तिकडं फिरायचो खायचो, पण आताच्या लेकरांना असलं काय आवडत नाही बरं का खरंच. आणि आमच्या अन्वीला तर गोड म्हटलं की नकोच, त्या जागेवर मग दुसरं चटपटीत काय असलं तर ती खाईल, पण गोड नकोच. तर मग झालेलं आहे आता, नाही म्हटलं तर 7 7:30 झाल्या, दिवाबत्ती वगैरे केली आणि पहिल्यांदा साडी चेंज केली, कारण दुपारपासून साडी नेसलेली खरंच येड्यासारखं झालं. आणि साधी सिंपल साडी असली ना काय वाटत नाही, पण असल्या काठपदराच्या साड्या घालून दिवसभर, आणि आता असला उन्हाळा आहे, गरमी तर खूपच होते, त्यासाठी म्हटलं चला आता बाद झाला, आता फोटोशूट वगैरे केलं थोडंफार आणि ते तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर आता जे काही ज्वेलरी वगैरे होती ती व्यवस्थित अशी ठेवली आणि अन्वीनी पण सकाळपासून तिने तो ड्रेस घातलेला आहे, आत्ता शेवटी काढलं आणि आता TV पाहत बसली. सकाळपासून तिचं इकडं तिकडं चालू होतं, तर म्हटलं चला आता इथलं एकदा आवरून ठेवावं, नाहीतर अजून उद्या मग सकाळ सकाळ इथलं आवरायचं पसारा होतं. आणि जी ती म्हणजे जी ते काम ज्या त्या वेळेस केलं ना बऱ्यापैकी सोपं जातं असं मला तर वाटतं. तर साडी वगैरे काही धुतली नाही आता, कारण थोड्या वेळेस नेसलेली, फक्त आता ब्लाऊज तो एवढा धुवून टाकते आणि साडी आता थोड्या वेळ मी म्हणजे काढलेली आणि बेडवर तशीच फॅनच्या खाली ठेवलेली. तर आता घडी वगैरे घालते, कारण घाम वगैरे आलेला असतो आणि तसेच आपण ओली साडीची घडी घातली की वास वगैरे येतो, त्यासाठी थोड्या वेळ सुकून द्यायची. तर आता छान अशी घडी घालून ठेवते. आणि हा ब्लाऊज आहे हा साडीचा, पण आता तो काही बसत नाही, त्यासाठी दुसऱ्या साडीचा ब्लाऊज घातलेला आणि मॅचसुद्धा झालता. तर ह्या साडीचा पण मला ब्लाऊज शिवायचा आहे, माझ्याकडे दुसरी रेड कलरची साडी नाही अशामधून, आणि मग मला रेड कलरची होती म्हणून ही घेतलेली, माझ्या मम्मीने घेतलेली आहे ही साडी. तर बघूया आता गावाला जायच्या अगोदर 2 साड्या आहेत अजून ब्लाऊज शिवायच्या, त्यासुद्धा ब्लाऊज शिवायचे आहेत. बघूया आता कधी शिवते काय. तर आता झालेलं आहे इथलं सर्व आवरून आणि आता हे सर्व कपाटात ठेवते व्यवस्थित असं. आणि थोडेसे आता 3-4 पुरणपोळी राहिलेत लाटायच्या. सकाळी काय केलं, सगळ्याला नको लाटायला म्हटलं, संध्याकाळी पण <laughs> गरम गरम चांगल्या लागतील खायला, त्यासाठी तसंच ठेवलं. आणि मग आता पुरणपोळी लाटून घेते, बाकी काय करायचं नाही, सगळं फक्त आता गरम करायचं. आमटी भातसुद्धा थोडासा आहे तो सुद्धा गरम करायचा आहे. गुळवणीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवलेली ती गरम करून खाणार आहे. फक्त आता पुरणपोळी लाटून घेते. तर आजचा असा दिवस गेला खूप धावपळीचा आणि खरंच मी आज ठरवलेलं खूप छान असा व्हिडिओ शूट करायचा, पण पाण्यामुळे खूप तारांबळ उडली आणि झालं भलतंच. तर जेवढं जमेल तेवढं ताईंनो मी व्हिडिओ शूट केलेला आहे, प्लीज समजून घ्या. आणि उद्या पण स्वामींचा प्रकट दिवस आहे, त्याचीसुद्धा तयारी करायची राहिली, कारण आज हे असंच दिवस गेला. तर जाऊ दे म्हटलं आता उद्या लवकर आवरून सकाळ सकाळ फुलं वगैरे आणायची होती आणि नवीन फोटोसाठी हारसुद्धा आणायचा होता. तर आता ते उद्याच आणणार, आता काही झालंच नाही, कारण पाणी नसल्यामुळे सर्व. आणि मी कपडे कधी धुतले, दुपारी कपडे धुतले सर्व झाल्यानंतर, आणि कपडे धुतल्यानंतर साडी नेसली. तर असं होतं, पाणी नाही आलं ना सगळ्या कामाचा म्हणजे टाईम टेबलच बदलून जातो, कारण पाण्याशिवाय तर काय काम होत नाही. कपडे म्हणा, भांडी म्हणा, बाकीचं फरशी वगैरे. स्वयंपाक तर मी सकाळी माझा नाही म्हटलं तर 8ला 8:30ला स्वयंपाक पूर्ण झालता आणि 2-3 पोळ्या लाटायच्या आहेत, ते आता लाटून घेते गरम गरम. सकाळच्या 2 सुद्धा शिल्लक आहेत, बाकीच्या जेवढ्या बाकीच्या मग डब्यामध्ये दिल्या आणि शेजारचे मुलांना सुद्धा ती मग अशी दिदी रांगोळी काढत होती ना, त्यांना मी बनवलेल्या पुरणपोळ्या खूप आवडतात. त्यांच्या 2 दिल्या, वरच्या काकूंच्या 2 दिल्या आणि बाकीच्या मग डब्यामध्ये. आणि कसं पुरणपोळी 1-2 खाल्ल्या तर एक खाल्ली तर खूप म्हणजे पोट भरल्यासारखं होतं. आणि माझ्या पुरणपोळ्या आहे ना मोठ्या असतात, अशा छोट्या छोट्या नाही लाटत, सवयच आहे मोठ्या लाटायची. तर चला आता इथलं थोडंसं आवरून घेतलं आणि हा माठसुद्धा मी खाली, कारण काय होतं थोडासा उन्हाच्या झळ्या तिथं खिडकीमध्ये लागते, त्यामुळे दिवसा पाणी गरम होईना उन्हाचं वगैरे, त्यासाठी मग मी इथं ठेवले. आणि फॅनच्या वाऱ्याने खरंच एवढं थंड पाणी होतंय ना, तर आता स्वयंपाक करता येणार नाही, त्यासाठी वरती ठेवलं. आणि आता स्वयंपाक आवरून घेते, 2-3 पोळ्या आहेत फक्त, त्याच लाटायच्यात. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी अशी व्हिडिओ शूट केला आहे, मला माहीत नाही कसा झाला आहे काय, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.